सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. देशमुख वहिनी आलेत आणि त्यांच्या ब्लाऊजला जे बटन आहे ना, दरवेळेस काहीतरी काहीतरी असतं चेंजेस, पण ह्यावेळेसचे बटन मी खूप लक्ष देऊन आणले. तुम्हाला ब्लाऊज दाखवते. झाला तो बरोबर?
हं.
हां, आणि बारीक झालेत. हां, काय डाईट केले ते सांगत नाही आहे तुम्हाला. आणि मला बोलतात ब्लाऊज लूज झालेत, तर बरेचसे ब्लाऊज लूज झालेत. उलटं बरं आहे, ब्लाऊज लूज का होईना, तब्येत कमी व्हायला लागले ते महत्त्वाचं. ओ मला पण टिप द्या, सांगत नाही आहेत बिलकुल. काय करताय नक्की काय?
डायटिंग.
आ असं कसं काय नाही करत, एवढं चांगलं वजन उतरायला लागलं.
काही नाही करत आहे.
मी बॅक कॅमेराने ब्लाऊज दाखवते. ते आले की जरा वाद घातले की बरं वाटतं, नाही तर दिवसभर मी माझं मशीन आणि घर कुठंच दिसत नाही. मला काल कोणीतरी विचारलं काय करतेस गं, माणसं दिसतात का? माणसं पण दिसत नाहीत वर असल्यामुळे. हे ऑलरेडी ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ह्या अशा आहेत, ह्या हे ह्या साड्या घेऊन नाही आले ह्यावेळेस, म्हणजे ते ही साडी ऑलरेडी पाहिलेलं आहे. काय हो बटन काय करायचं फायनली?
लावून द्या.
हां, आणि मी परत उसवणार नाही आहे.
नाही.
हां बघा, <laughs> मी ॲक्च्युली तुम्ही साडी घेऊन येता, मी त्याच बेसवर बसले होते की साडी घेऊन येतील म्हणून, विसरल्या त्या.
मी विसरली आणि
आणि बघूया हे कसं दिसतंय. साडी खूप छान आहे ना ह्याची. हा हा परफेक्ट झाला.
हो, तो परफेक्ट आहे.
हां हां, तो काढून द्या जो आता तुम्ही हे करताय.
बघितला ना तुम्ही कसे लूज आहे?
कोणतं? एक मिनिट. हां, एक ब्लाऊज शिवला आहे, मला वाटतं तो व्हिडिओमध्ये पण दाखवला नाही. तो ब्लाऊज खरंच छान दिसायला लागला आहे.
ते तुम्ही तिकडे होत्या टाईप टूला तेव्हा.
टाईप टूला होते. मग वर्ष कुठं हो, इथं येऊन तीन वर्ष झाला.
अहो, मी मागच्या वर्षी घालायचं म्हणून उसवला असं सांगते.
म्हणजे तुम्ही शिवल्यानंतर तीन वर्ष त्याला तसंच ठेवलंय.
हा, नाही घातलेला ना मी तेव्हा बरोबर व्हायचं.
ओके, तेव्हा बरोबर, म्हणजे तब्येत उतरलं.
पण ऍक्च्युली आता मी कमी बारीक झाली असं मला वाटायला लागलं.
हां हां, त्याच्या हां त्याच्यामुळे. हां, बघून घ्या सगळं. त्याच्यावरची साडी पण बघा. ॲक्च्युली हा ब्लाऊज शिवून तीन का चार वर्ष झालं, कदाचित माझं यूट्यूब चॅनल पण नव्हतं तेव्हा हे शिवलेलं.
हम्म.
साडी प्लेन आहे,
नाही, पूर्ण याची आहे.
वर्कवाली आणि बॉर्डर असा आहे बघा, पूर्ण हुकलं. ॲक्च्युली ही साडी बॉर्डर अशी आहे ना, दिसतोय सुंदर. कुठल्याही दुसऱ्याही ह्याच्यावर वापरलं तुम्ही ब्लाऊजवरती, म्हणजे साडीवरती हा ब्लाऊज
नाही, त्या साडीवरच घातला मी.
नाही, दुसऱ्या पण कुठल्याही मल्टी कलर असेल बॉर्डर तर छान दिसेल हो. हे माझ्याही लक्षात नाही आहे.
छान आहे.
डिझाईन त्याच सांगतात. आणि मला वाटतं ही कटोरी बंद गळा आहे आणि बऱ्यापैकी लूज झाला आहे. आता ह्याला शिलाई मारून देते. ते बसलं व्यवस्थित. दुसरं बघा बरं ते साडी हे करून हे असं आहे. ॲक्च्युली ओव्हरऑल अस्तर आहे, ह्याला पूर्ण अस्तर आहे. आणि इथं तुम्ही बटन आणि इथं हुक केलं, हे बटन आणि हुक केलं तरी चालतं, पण त्यांनी त्यावेळेस ते हुक हे नको होतं बा बॅक साईडला. तर असं आहे, ते तुम्हाला दिसेल. हे ही अशी साडी, हा सिल्क आहे, एकदम वेगळी आहे ना, भरलेलं आहे, फुलांचा आहे ना वर्क तो ॲक्च्युली.
हो, पूर्ण.
हां, असा हे आहे. हे मला वाटतं धागा वर्क आहे.
हो.
थ्रेड वर्क आहे.
धागा वर्क आहे आणि ही जी बॉर्डर आहे ह्याला कुठंतरी हे थोडीशी बॉर्डर त्याला हे आहे, साडीची आहे.
रेडिश मध्ये आहे ती. हम्म.
हां, पण इथून नाही, ही बॉर्डर कुठून दिसते? ह्या साईडला, ह्याच.
हा पदर आहे ना.
ओके, नाही नाही पदराला आहे.
वरून ती बॉर्डर, वरून छोटी बॉर्डर आहे आणि खालून मोठी बॉर्डर आहे.
ओके, ही ही जी आहे खालच्या बाजूने मोठी आहे आणि वरच्या बाजूने हे आहे. तर अशा पद्धतीने ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे.
आता झालं.
ही साडी ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये दाखवले. हे पाहिल्यानंतर एकदम बनारसी भारी साडी वाटते हो, पण नाही आहे तसं. आणि हे तुम्हाला डिझाईन पण दाखवलं होतं ना, एकदम ब्लाऊज व्यवस्थित बसतात आणि दरवेळेस त्या चेक करतात, चेक केल्याशिवाय मीही देत नाही. कसं वाटायला लागलं आहे ॲक्च्युली कलर खूप छान दिसायला लागला आहे साडीचा.
ब्राईट
असं फिरा, हां म्हणजे तुमच्याकडे हा कलर असेल हो, भारीमध्ये पेशवाईमध्ये आहे एक मला वाटतं.
असेल, पण डिझाईन वेगळी आहे ना ही.
आ हां डिझाईन वेगळे. असं बघितलं की बनारसी एकदम भारीतली साडी वाटते. <laughs> म्हणजे जे आपण ह्याच्यावर पाहतो ना मिशोवरती, ते मला वाटतं ह्या साड्या आहेत, ह्या अशा पद्धतीची साडी आहे यांची. पण ब्लाऊज छान बसला आहे थोडासा, हे कॉम्बिनेशन हा जो आहे ना त्यामुळं तो मला, पण ह्याची बॉर्डर वेगळी आहे, तुम्ही हे लक्ष दिलं का थोडंसं हे येते.
हम्म. डिफेक्ट असेल.
नाही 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 हे पदराचं सेम आहे. साडी पाहिल्यानंतर एकदम असं छान दिसतंय. तुम्ही पाच सहा वेळ वापरलं तरी ते वसूल आहे.
भरपूर वसूल.
असं फिरून दाखवा बरं.
मग काय तर.
आणि पदर भरलेला नाही आहे, भरगच्चा असा पदर भरलेला नाही आहे, त्यामुळं तो असा का वाटत नाही आहे. चालेल चला, कधी कधी अशाही साड्या असल्या पाहिजे. पण ह्या साड्यांचं मला बरं वाटतं की हजाराच्या आतल्या साड्या घ्यायच्या, वापरायच्या आणि सोडून द्यायची. ते आपण दहा दहा हजाराच्या साड्या घेतो, अहो किती जपावं लागतं.
ठेवून काय करणार, किती वर्ष वापरायचं?
आणि ठेवल्या ठिकाणी ती साडी जिरते पण, बरेचसे जिरतात सगळ्या ठिकाणी, जास्तीत जास्त दहा बारा वर्षाच्या वरती टिकत नाही.
खराब होते.
चालेल, दुसऱ्या ब्लाऊज चेक करा. असं मी बघूनच हे केलं की कसं दिसतंय, तुम्ही जे डिझाईन पाठवलं होतं त्यानुसार. हो का, हा वन पीस घ्या, बघायचं आहे ना साडीचा शिवलेला आहे तिचा, म्हणजे त्या दिवशी किती अर्धा तासामध्ये माझी साडी काय मटेरियल आणते ना त्या साडीचा आहे.
अच्छा, तुमची साडी आहे का?
तुम्ही बोलता ना काहीतरी डिझाईन केले की सांगा असं, तर म्हणले बघूया, दाखवते आल्यानंतर.
अच्छा. हो हो हो.
ह्या छान बसला आहे हा, मा मागे आहे.
मस्त आहे.
आणि हां एक फक्त टॉप शिवायचा होता, म्हणले टॉप घालतात ना ते, मग आपण टॉपच घालणार आहे आयुष्यभर.
कॉम्बिनेशन पण छान आहे.
मी म्हणले नको टॉप, तो तो हे कट पीस आणत नाही का, साड्यांचे पीसेस आणते ना मी परकर पोलक्यासाठी.
हम्म. हो हो हो.
हे बघा, हे जे शिवलं आहे असं, हे धोती बीतीसाठी.
मग याला किती लागलं?
ह्याला किती खालचं सगळं मिळून काहीतरी साडेतीन मीटर आहे, वरचा वेगळा आहे, व वरच्या बॉडीला दीड मीटर लागला आणि खालचं दोन मीटरचा घेर आहे. घेर पण जास्त, घेर पण जा नाही नाही आणते ना, हा कपडा होता तीन मीटर जास्त पण घेरचा होता, पण तिला नको होता तो.
ती बारीक आहे ना. अच्छा. हम्म.
तर मी म्हणले तुम्हाला दाखवते तुम्ही, आणि लटकन केलं आणि मागे ते हे असं फिरून बघा तुम्ही, मागे गळ्याला डिझाईन केलं आहे.
हम्म. गळ्याचं छान आहे
हां, कॉम्बिनेशन छान आहे. मी म्हटलं नेहमी नेहमी टॉप शिवतो आणि टॉप वापरण्यात येत नाही आणि एकदम घेर पण नको तिला, आंब्रेला पण नको होता. तुम्ही बोललेलं काय डिझाईन केलं तर दाखवा म्हणले, आल्यावर तुम्हाला दाखवते मी.
मस्त आहे.
हां, असे कुठलेही कटपीस घेतलेले ना त्याच्यातलं बनवलेले आहेत. वन पीस ऑनलाईन भरपूर ऑर्डर असतात, पण सगळेच व्हिडिओमध्ये जमत नाही हो दाखवायला कधी कधी. मी ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल तर ह्याला पायपिंग केलेलं आहे, पण फिटिंग त्या डमीला एकदम व्यवस्थित वाटत नव्हतं आणि ह्यांचं असं बघितल्यानंतर कसं आहे हो फिटिंगला?
व्यवस्थित एकदम.
हां, व्यवस्थित नसलं तर ते आम्हाला ठेवणारच नाही आहेत. <laughs> शक्यतो दर ब्लाऊजला काहीतरी चेंजेस असतं आणि थोडंसं वेगळं वाटतंय. फक्त ह्याला गळ्याला पायपिंग लावलं आहे, बाकी काहीच केलेलं नाही आहे. काय करायचं ह्याला फिटिंग?
नाही नाही.
नाही ना, थोडंफार असतं, कारण काय तब्येत उतरली तर ब्लाऊजचं खूप गडबड होते, हे एक लक्षात ठेवा. आणि त्या क्लिअर मला येऊन सांगितलं की ब्लाऊजं लूज झालेत. मी त्यांना म्हणले एक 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 आणून द्या. मला वाटतं तुमचे सगळे ब्लाऊजं टाचावं लागतील मला, परत जाड नाही व्हायचा. <laughs> आता हे टाचते मी, बघून घ्या ह्याच्यात मिररमध्ये गळा बघायचा असेल तर. नाही, ॲक्च्युली ह्या सगळ्या ब्लाऊजचं कसं असतं, सगळं चेंज होतं ना हो, थोडंसुद्धा हे पडलं तर फरक पडला तर. हे यांचे एक दोन तीन चार हे सगळे हे केले होते. हे ह्या ह्याच्यात टाकू, कॅरी बॅगेत टाकू,
हो चालेल.
कारण काय ते करून ठेवला करून ठेवला झाले व्यवस्थित, त्याचं काय करायचं नाही आहे ना.
तुम्ही हिशोब नाही केला का? नाही नाही.
फक्त आता ह्याला बटन लावते, कारण बटन मी लावले आणि ह्याला हे करते, काय करायचं आहे, शिलाई मारायचं. हां, एवढेच होते ना. आणि काय राहिलं, ती साडी ठेवून द्या, त्याला फॉल बिडिंग करायचं आहे.
बस बस नाही. बाकीची ही इथे ठेवली.
हां, ती ठेवून दिली बाकीचं ठीक आहे, चालेल चालेल.
बाकीची आता नंतर घालून बघेल परत ब्लाउज सगळे मग.
ह्याला मी आधी बटन लावून घेते. ह्याला थांबा तुम्ही, हे शिलाई मारते येलो कलरचाच धागा, हा त्यांना आज हळदीला घालायचा आहे, कदाचित मलाही त्या कार्यक्रमाला जायचं आहे, बघते मी होतं आहे का. थोडासा धाग्याचा कलर चेंज आहे, म्हणजे हा येल्लो आहे आणि हा ऑरेंज आहे, तुम्हाला दिसत असेल, कारण फिटिंग करून दिलं आहे. आजच त्यांना ते साडी कार्यक्रमासाठी नेसायचं आहे. तर मी ऑरेंज हे वन पीस शिवायला घेतले होते, त्यामुळे मी म्हणले नाही आता फिटिंग करून देऊया, कारण हे बरंचसं उसवलं होतं, त्यामुळे हे ह्या बाजूला सगळे धागे दिसत होते आतल्या बाजूला इकडचं. कधी उसवल्यानंतर हे पाहायचं ह्याच्यात धागे दिसतंय का, आपण सरळ आपली साडी घालतो आणि निघतो, कारण हे धागे निघतात ना, त्यामुळं साडीचा म्हणजे ब्लाऊजचा लुक खूप चेंज होतो आणि दिसत पण नाही, असं होतं, आपल्या लक्षातही येत नाही. हे आता देते, हा चेक करा तुम्ही, हे उसवून घातलं आहे पण झालं आहे का, ह्या बाजूचे सगळे धागे दिसत होते, तुम्ही पाहिलंच नाही दिसतं इकडचे, हे धागे निघत आहेत.
नाही नाही बघितलं होतं. ते ऍक्च्युली पदराच्या तिथे होतं ना, त्याच्यामुळे मग मी काय एवढं हे नाही केलं.
ओके ओके, त्याच्यामुळं ठीक आहे. ह्या चेक करा आणि काय ह्याचे मी बटन लावून घेते. हा खूप उसवला आहे, बऱ्यापैकी उसवला आहे, एवढं हे नसेल ते.
किंवा मी जाडी असते.
नाही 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 ते काय होतं आहे, उसवताना ना बाजूचा एखादा धागा खेचला गेला की ते उसवत जातं आहे, आपल्या लक्षात नाही आहे. ब्लाऊज टाईट केला आत्ताच, फिटिंगला व्यवस्थित बसला, हा गळाही छान बसला आहे. पण हे बंद गळ्याचे ह्या कधीच वापरत नाहीत. मी जेव्हा शिवले त्यांना त्यांना डिझाईन हवं असायचं, थोडं थोडं करत आत्ता मला वाटतं तुम्ही बंद गळे वापरायला लागलेत. ॲक्च्युली बंद गळ्याने काय होतं आहे, शोल्डर आणि हे खेचलं जातं आहे, असं गुदमरल्यासारखं वाटतं आहे. आता व्यवस्थित झालं आहे, काय करायचं नाही ना बिलकुल. हां, का का बरंचसं उसवलं आहे तुम्ही, एवढं हे नाही. कुणाला दिलं होतं उसवायला?
मी
हा, उसवता पण येत नाही ब्लाऊज. <laughs> आता ह्याला एक दोन तीन बटन लावले, चौथं लावायचं होतं. ह्याला जे आहे साडीमध्ये हा कलर आहे, माझ्या तोंडात सुई आहे त्यामुळे आवाज वेगळा येतो. एक दोन तीन. आणि ही डिझाईन होती ना कशात तरी तुम्ही पाठवलं तेव्हा, कशावरून तर कशावरून काढून पाठवलं तुम्ही ही डिझाईन? पिंट हे यूट्यूबवरून?
नाही, फोटो पाठवले.
हां, फोटो पाठवलेला. तर चार लावायचं का म्हणते, ते बोलतात नाही तीनच लावा. आणि हे ह्याच्यामध्ये ॲक्च्युली वेगळं दिसतंय, पण हा जो कलर आहे हा हा फेस हा जो आहे मेन कलर, ह्याला असं मॅचिंग केलं आहे. कारण ऑफ व्हाईट आहे ना हो साडी, की व्हाईट आहे पूर्ण?
Off white, pinkish white आहे.
of व्हाईटमध्ये, पिंकिश व्हाईटमध्ये आहे. थांबा आता चेक करू, बघा घालून. ही अशी डिझाईन आहे. आता ह्याला तीन बटन लावलेत, तर ह्या ह्याला एक दोन तीन, अजून एक चौथं लावायचं का म्हटल्यावर नको बोलतात. आणि फिटिंग बसले. आणि मलाच बोलतात किती दिवस ब्लाऊज ठेवलं, किती दिवस ठेवलं हो ब्लाऊज?
तीन चार महिने झाले.
<laughs> नाही नाही नाही, शिवल्यानंतर तुम्हाला बटन पण वेगळे पाहिजे, हे पण वेगळे पाहिजे, कसं करणार सांगा मी. तर लुक खूप छान आलाय. चला ब्लाउजेस फायनली चांगले बसतात ते आहे. आणि बटनचं काय होतं, मॅचिंग परफेक्ट मिळत नाही. हा आणि हा कपड्याचं ह्याला लावलं तर व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे बाकी काय नाही, काहीतरी काय थोडंसं असतंच त्याच्यामध्ये. चालेल चला, झाले की सगळे ब्लाऊज. काय राहिलं आता? रिंगचा पण झाला. हे बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ ब्लाऊज आहेत सध्या. यावेळेस साडी नाही घेऊन आल्या, मला वाटलं अजून एका ते येत घ्यायला येतात तेव्हा एक दोन काहीतरी असं शिवायला घेऊन येतात. त्यामुळे हा खरंच हा तुम्ही कशावर पण वापरा, एवढे शिवून घेतलेत ब्लाऊज असं मिसमॅच करून तुम्ही तुम्ही घालतच नाही, तुम्हाला परफेक्टच हवं असतं, कशावर काय ट्रायच करत नाहीत ह्या.
साडी पण पाहिजे ना.
असं आहे. सगळे झाले ना, आता कोणतं राहिलं?
हो हो झालं. नाही नाही.
नाही नाही ठीक. हे असं डिझाईन आहे. ॲक्च्युली मला वाटतं ह्याचा फोटो पण काढला नसेल मी त्या ज्या ह्याच्यामध्ये दाखवलं, पण बटन शक्यतो मी आल्यानंतरच त्यांना दाखवूनच हे करते, कारण मला किती मॅचिंग वाटले पण ते तुम्हाला पण चांगले दिसायला पाहिजे ना, हा पण प्रश्न असतो. मी माझ्या मनाने केले तर कसं चालेल ते, असं होतं. मी का कुठलेही लावून देईन, माझं काम सोपं होऊन सोपं होऊन जायचं. एक मिनिट, हे बघा, एक ब्लाऊज शिवायचं आणि त्याच्यासाठी दुसऱ्या साड्या घ्यायचं, हे नाही, हे असं डिझाईन आहे. खूप सुंदर दिसायला लागलं ब्लाऊज. ॲक्च्युली माझं बेडशीट आणि ते मॅचिंग व्हायला लागलं आहे. असं खाली पांढऱ्या ह्याच्यावर ठेवलं, डमीवरती ठेवलं तर खूप सुंदर लुक होईल. पण काम महत्त्वाचं, हे सगळं करत बसले की अख्खा दिवस जाईल माझा, म्हणून मी जास्त ते हे करत नाही. पण ॲक्च्युली हा वर्क त्याने मी ह्याला पण पाठवलं मुंबईला, ह्याला तो आला आहे, सेमच वाटलं मला शिवून दिले, कारण ह्यांचं शिवल्यानंतर मी कोणाला तर दाखवल्यानंतर ह्या ब्लाऊजची ऑर्डर भरपूर आहे, पण हा कपडा महाग आहे, खूप महाग आहे.
खूप महाग.
किती?
तीनशे पंच्याऐंशी दिला मला.
हां मग म्हणजे ऑलमोस्ट चारशे रुपये मीटर.
चारशे रुपये पॉईंट मग.
तुम्ही हा ब्लाऊज बघायला गेलं तर हजार रुपयेपर्यंत जातो, पण तेवढी क्वालिटी पण आहे हो.
हो.
मला वाटतं हा प्रिंट आहे, हा हँड प्रिंट आहे आणि त्याच्यानंतर वर्क आहे.
क्वालिटी आहे पण मग आता काय माहिती पण.
हां त्यामुळं, कारण आतल्या बाजूला बघितलं ना प्लेन दिसतो.
पण हे मला चंदेरी सांगितलं.
हां, नाही नाही, महाग असतं हे, क्वालिटी पण तशीच असते ना. वहिनींना सगळे ब्लाऊज परफेक्ट झाले आणि तो व्हिडिओ खास मी केला पण होता की तब्येत उतरल्यामुळे ब्लाऊज बरेचसे लूज होतात, फिटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम होतं, तर कसं काय करायचं किंवा टेलरांकडे दिल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने हे करता, चार्जेस काय असतात, त्याचा व्हिडिओ मी सेपरेट केला आहे. आणि ह्यांची नेहमी ब्लाऊज असतात आणि पैसे पण देऊन गेल्या, कुठलीच त्यांची कटकट नसते शिलाईच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत. जितकी मी मेहनत करते, जितकं मला तितकं वेळ जातो त्यानुसार मी त्यांना चार्जेस करते. त्या कधीही का म्हणून विचारत नाही, डिटेल सगळं त्या विचारतात की ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली, पण इतकं तितकं असं कधीही नसतं. तर तुम्ही कधीही जेव्हा ब्लाऊज शिवायला देता त्याच्यामागे मेहनत किती ते पहा आणि त्यानंतर तुम्ही त्यांचे चार्जेस देता. ह्याला इतकं का घेतलं, त्याला तितकं का घेतलं असं जरा विचारलं तर कुठंतरी थोडंसं असं वाटतं यार मेहनत करतो आणि त्याचे चार्जेस द्यायला कटकट झाले की तेही नाराज झाले आणि आपणही नाराज झाले की चांगलं नाही वाटत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्ही स्वतः पाहिलेत ब्लाउजेस त्यांचे फिटिंगचे सगळं, तर खूप खूप धन्यवाद बोलते मी त्यांचे नेहमी, कारण त्या रिप्लाय देतात, भलं त्या बोलत नाहीत, त्यांचा मी चेहरा हे करत नाही, पण एक रिप्लाय तरी येतो, त्यामुळं तुमच्यापर्यंत मी पोचते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.